आज भारत देशाला स्वतंत्र होऊन 78 वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्तानं जवाहर नगर तुपा या ठिकाणी 78वा भारत स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. रक्तदान शिबिरामध्ये भरपूर वरिष्ठ नागरिक, नवतरुण व महिला मंडळ सहभागी होते. या ठिकाणी 100 ते 125 रक्तदाते रक्तदान केले आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हणून 78 वर्ष पूर्ण झाले. भारताला स्वतंत्र मिळवून सर्व नागरिकांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहे. उत्साहामध्ये नवयुवक या ठिकाणी जास्तीत जास्त या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदाते सहभागी झाले व प्रत्येक तरुणांनी हा संकल्प राबवला पाहिजे. त्याच्यासाठी रक्ताचा तुटवडा पडणार नाही व गरजवंत रुग्णांना याचा फायदा होईल असे या ठिकाणी नवतरुणांना सांगितले. या रक्तदानाच्या ठिकाणी अनेक जाती धर्मातील युवक युवती सहभागी झाले होते. या शिबिराचा नवयुवक आयोजक ओम पाटील तुपेकर व जवाहरनगर तुपा परिसरातील नागरिकांनी जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घेतलेला होता. जनतेचा आवाज 24 तास न्यूजसाठी विनोद डाकोरे, नांदेड ग्रामीण प्रतिनिधी.
वर्ष पूर्ण झाले. त्या निमित्ताने सर्व भारतीयांना या भारत स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज तुपा जवाहरनगर या ठिकाणी सर्व नवतरुण व प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये आज 78वा स्वतंत्र दिवस या ठिकाणी नवतरुणांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आयोजित केला आहे. या स्वतंत्र दिनानिमित्त या ठिकाणी रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हणून ओळखलं जातं. त्यानिमित्तानं आज या ठिकाणी प्रतिष्ठित नागरिक आपण या ठिकाणी पाहता, महिला मंडळी तेवढेच आहेत, नवतरुण तेवढेच आहेत व प्रतिष्ठित नागरिकसुद्धा या ठिकाणी तेवढेच आहेत. या 78वा स्वतंत्र दिनानिमित्त अतिशय जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी रक्तदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण या ठिकाणी नवतरुण या ठिकाणी आयोजनामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी आहे. आपण यांच्याकडून जाणून घेऊयात की आतापर्यंत सकाळपासून या ठिकाणी रक्तदाते किती झालेले आहेत. आपण या ठिकाणी
हा उपक्रम राबवला आणि सगळ्यांची इच्छा होती, सगळ्यांच्या मनात होतं की आपण दरवर्षी कुठला तरी कार्यक्रम आयोजित करावा. त्या निमित्ताने आपण रक्तदान हे श्रेष्ठ दान म्हणून या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थिती लावली आणि आमच्या नवयुवकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. नवयुवकच नाही तर गावातील महिलांनी सुद्धा रक्तदान देऊन आपलं एक जीवनदान कोणाचं तरी वाचवण्यासाठी समोर येऊन आपण कुठेतरी सेवा देण्याचं काम केलेलं आहे. गावातील नवयुवकांनी आतापर्यंत 51 डोनेशन देऊन, रक्तदात्यांनी 51 रक्तदान देऊन आणि कार्यक्रम आम्ही पहिल्यांदाच आमच्या जवाहरनगर तुपानगरीमध्ये आयोजित केला. त्या निमित्ताने आणि आमच्या गावातील भरपूर युवकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि हेच कार्यक्रम आम्ही दरवर्षी राबवू आणि आमच्या गावातर्फे, आमच्या नवयुवकातर्फे हा रक्तदानाचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी घेऊन.
आज 78व्या स्वातंत्र्य दिवसानिमित्त आम्ही तुपा जवाहरनगर येथे रक्तदानाचा कार्यक्रम ठेवला आहे. तरी या ठिकाणी आता जवळपास 50+ झालेलं आहे, तरी आमची कॅपॅसिटी 100 प्लसची आहे. हे आमचं ध्येय आहे आणि ते ध्येय आम्ही पूर्ण करू. कारण का गावातून सर्व महिला मंडळी व युवक मंडळी यांचा सुद्धा आम्हाला सुद्धा अपेक्षा नव्हती की त्यांची सुद्धा हे आमच्या कार्यक्रमाला भेटेल, पण अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी उत्स्फूर्त भेटत आहे. तरी खरोखरच रक्त हे म्हणजे सर्वात श्रेष्ठ दान आहे. रक्ताची फॅक्टरी टाकू शकत नाही, रक्त कोण्या फॅक्टरीमध्ये भेटत नाही, कोण्या कंपनीमध्ये भेटत नाही, रक्त फक्त शरीरामध्येच भेटते. त्यासाठी ही आम्ही.
आणि आमच्या गावातील युवक मंडळींनी मुख्यतः हा संकल्प रक्तदानाचा हा कार्यक्रम घेण्याची जी त्यांची जी दृढ इच्छाशक्ती होती त्यांनी ही सगळ्यांसमोर मांडली आणि सगळ्यांनी संकल्प घेतला. गावातील नागरिकांनी त्या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि महिलांची जी उपस्थिती आहे ती नोंदणीय आहे. आमच्या या ठिकाणी आतापर्यंत 51-60 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि आणखी सायंकाळी 5 वाजेपर्यंत आणखी एक 40 ते 50 रक्तदाते आणखी येऊन रक्तदान करतील. असं दोन्ही मिळून 100 ते 125 बॅग्स या ठिकाणी संकलन आम्ही करण्याची आमची जी जिद्द आहे ती आम्ही पूर्ण करू. आणि यामध्ये सर्व गावकऱ्यांचं आणि रक्तदानाविषयी जे समज गैरसमज जे लोकांमध्ये होते हे सर्व युवकांनी घरोघरी जाऊन त्यांना समजावून त्यांचा हा जो प्रयत्न होता तो खूप सुंदर होता. आणि असे प्रयत्न प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक ठिकाणी होत असतात. पण हा कार्यक्रम आम्ही पहिल्यांदाच घेतला आणि इतक्या सुंदर आणि इतक्या उत्स्फूर्तपणे त्याचा समारोप होईल असं आम्हाला वाटलं नव्हतं, पण त्यापेक्षाही जास्त रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान करून आपला सहभाग नोंदवला. त्याबद्दल आम्ही सर्वच रक्तदात्यांची या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि मनपूर्वक आपले सुद्धा पत्रकार बंधूंचे मी या ठिकाणी आभार मानतो की तुम्ही या ठिकाणी आमच्या या रक्तदान शिबिराला भेट दिली, विजिट दिली, त्याबद्दल धन्यवाद.
हे पहिलं वर्ष आहे, दरवर्षी पण हा कार्यक्रम आयोजित करणार का आपण?
हो सर, आमच्या या कार्यक्रमाची जी आयोजक आहेत ते संपूर्ण गावकरी मंडळी आहेत. गावकरी मंडळी म्हटल्यानंतर सर्वच जर लोक तयार असतील तर त्या कार्यक्रमाला एकाचे दोन, दोनाचे चार हात व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळं आम्ही जनजागृती करण्याचं काम आम्ही
आपण या
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही येणाऱ्या पुढच्या वर्षीच्या पण कार्यक्रमालाही आम्ही हे कार्यक्रम हा या ठिकाणी असेल आणि हा
रक्तदानाबद्दल आपल्या गावात या ठिकाणी बंधुभाव बऱ्याचपैकी चांगला प्रकारे दिसतो. महिला मंडळी त्या ठिकाणी जास्तीत जास्त सहभागी आहेत आणि तरुण बी आहेत ठिकाणी. आणखी महिला वगैरे याच्यात रक्तदानामध्ये वाढ होणार आहेत का दिवसभरामध्ये? आणि कार्यक्रम किती वेळ चालणार आहे?
100% तुम्ही म्हटल्यानुसार या ठिकाणी महिलांचा आणखी सहभाग असेल, होणार आहे. आता काही गृहिणींचं काम झाल्यानंतर ते येऊन आपलं रक्तदान करतील आणि रक्तदान हे त्यांचं महत्त्व पटवून देण्याचं कामच म्हणजे युवकांच्या हाती घेतलेलं आहे युवकांनी. म्हणून हा कार्यक्रमाला कोणताही दुजोरा द्यायची गरज नाही की येणाऱ्या काळामध्ये हा कार्यक्रम.